जय Kadsiddha. काय आता आपण महाराजांचंच प्रवचन बघू. नाताळ सप्ताहाच्या वेळेला महाराजांनी जे प्रवचन केलं पालखीच्या वेळेला, महाराज काय म्हणतात बघा. आजचा मुख्य उद्देश पालखी उत्सव. पालखी उत्सव आम्ही पालखी का काढतो? एखाद्या मुलाला खेळण्याचा आनंद होतो, खरं की नाही? तो आनंद आम्ही इथे अनुभवतो. समर्थांनी तपश्चर्या केल्यानंतर दासबोध हा ग्रंथ लिहिला, कारण त्यांनी कल्पनेने खूप साधने केली होती. तर तसेच गौतम बुद्धाची तपश्चर्या, हम्म इतरांचा त्रास वाचावा म्हणून त्यांनी हे सगळं लिहिलं, दासबोध लिहिला समर्थांनी. समर्थ म्हणतात, महावाक्य उपदेश भला, हं परी त्याचा जप नाही बोलिला, तेथींचा तो विचारची केला पाहिजे साधके. वस्तू एक आपण एक हा हीन विवेक, परब्रह्म वस्तूच मी हा विवेक. आज एक मोठे विद्वान आले होते, त्यांना हे विचारले, ते सांगू शकले नाहीत. देवा इतकी व्यापक वस्तू नाही, देव सगळ्यात व्यापक देव आहे. मोठा मास्तर मेलेला असतो, मोठा मास्तर आहे आणि मेलेला आहे, लक्षात घ्या. तर त्याची पूजा करून काय उपयोग आहे का? हं त्याचे त्याचे ज्ञान आपल्याला समजेल का पूजा करून? मग देव देयार्थी मागता तुम्ही ते मिळेल. विश्वास ठेवल्यावर मागाल ते मिळेल. बस विश्वास ठेवायला शिका. हम्म दारू बघा, दारू कल्टिवेट करावी लागते, सवयीने माणूस दारू पितो, कळलं की नाही? जे सतत आहे ते बोला, आत्मा. आणि खरे सांगणारा गुरु, लक्षात घ्या. गुरु काय सांगतो? खरं सांगतो. ख्रिस्तानी काय सांगितलं? Man is rooted in God. जगातली सर्व पदार्थाचा उद्देश मीला ओळखणं. जगातल्या सगळ्या पदार्थांचा उद्देश काय? मीला ओळखणं. या देवाला मठाधिपतीने लांब ठेवलेले, लक्षात ठेवा. हा देव जो आहे ना, जे मठाधिपती झालेत ना, त्यांनी लांब ठेवलंय देवाला, कळलं की नाही? येशूने जे सांगितलं तेच आमच्या महाराजांनी मराठीत आम्हाला सांगितलं, लक्षात घ्या. साखर, शुगर. आता शुगर म्हटली तरी गोड लागत नाही, त्यासाठी ती चाखावीच लागते, लक्षात घ्या. हम्म लाभे ते असते तया की जे उपाया ते, एरवी सिद्धची तैसा तेथे उपायी मी. हम्म तेच तू आहेस तत्वमसी महावाक्य. हा माझेने अनुसंधाने विण स्नान संध्या जप होम ध्यान हे सर्वही अधर्म जाण, मध्वजन ते नव्हे. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण. काय व्याख्या केली बघा ज्ञानाची. हम्म.
जे हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शांती मिळणार नाही. आत्मज्ञान विना पार्थ सर्व कर्म निरर्थकम. ज्ञानोबा म्हणतात, येथे मोक्षाची आहे आयता श्रवणाची मागी. बस श्रवण करा, श्रवण करा, तुम्ही मुक्तच आहात. आई बापांचं ऐकलं तेव्हा काय झालं? संसार पाठीशी लागला. आई बाबा म्हणाले लग्न कर, झालं लग्न केलं, संसार मागे लागला. हम्म. आणि गुरुचं ऐकलं तर ते सांगतात, काय सांगतात बघा, देहही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. नरदेहानेच त्याला ओळखता येते. हम्म, कळलं? मी आत्मा असे हृदयी हा विश्वास जयाचे ठाई नाही, ते मृगजळाचे डोहे नावे सगट बुडबुडवणी गेले. ज्ञानाचा अभिमान तुम्हाला खड्ड्यात घालणार आहे, लक्षात घ्या. कळलं की नाही? आणि म्हणून काय म्हटलं जातं, कोडियाचे गोरेपण तैसे अहंकारी ज्ञान. हा अहंकार जाण्यासाठी हा पालखी उत्सव, पालखी उत्सव. मी चैतन्य, तुम्ही चैतन्य, हा अभिमान जाण्यासाठी ही पालखी. आम्ही देह या बुद्धीला घालवण्यासाठी ही पालखी. म्हणजे आपला निश्चय व्हायला पाहिजे, मी आत्मा आहे. तर आता महाराज म्हणायचे, आमची पोपटं आता बोलायला लागली, म्हणजे आम्ही विश्रांती घ्यायला हरकत नाही. पुन्हा ते म्हणायचं, श्री गुरु प्रसन्न होये शिष्य विद्याही किरला आहे, परी ते फळे संप्रदाय उपासल्या. अभिमान जाण्यासाठी संग सत्संगात यायलाच पाहिजे. सतत आनंद भोगता येईल. आनंद म्हणजे काय? आनंद म्हणजे जे सतत हवंसं वाटतं, ज्याचा कधी तिरस्कार संभवत नाही, तो आनंद. महाराजांच्या कृपेने आपल्याला तो आनंद लाभलेला आहे. बस त्याचं आता नित्य अनुसंधान ठेवूया. जय Kadsiddha, जय काड.